वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत. राज्य महिला आयोगानं पुणे पोलिसांनाही आदेश दिले आहेत. राहत्या घरी गळफास घेत वैष्णवीनं आत्महत्या केली होती आणि वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी आता राज्य महिला आयोगानं चौकशीचे आदेश दिलेले आहेत.
वैष्णवीने आत्ता जी आत्महत्या केली यामध्ये कोणत्याही पद्धतीची तक्रार वैष्णवी स्वतःकडून किंवा माहेरच्या लोकांकडून ही आयोगाला आलेली नव्हती. यामध्ये स्वतः राज्य महिला आयोगाने सुमोटो दाखल करत 19 तारखेला ही केस घेत संबंधित पोलीस विभागाला कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आता यामध्ये 5 पैकी 3 आरोपी हे अटकेत आहेत. त्यामध्ये सासरा आणि दीर हे फरार आहेत.
वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण नेमकं काय आहे ते आपण जाणून घेऊया. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष राजेंद्र हगवणे यांची सून 16 मे रोजी बेडरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या. मृत्यूपूर्वी वैष्णवीच्या अंगावर मारहाणीच्या जखमा. हुंड्यासाठी वैष्णवीची हत्या केल्याचा कुटुंबियांचा आरोप. सासरा नवरा सासू दीर नणंद विरोधात गुन्हा दाखल. सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर अद्यापही फरार आहे. 27 नोव्हेंबर 2023 मध्येही विष पिऊन वैष्णवीचा आत्महत्येचा प्रयत्न तिने केलेला होता. लग्नामध्ये वैष्णवीच्या घरच्यांकडून 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर कार, चांदीची भांडी घेतली. हगवणे कुटुंबियांनी काय मागणी केली आहे ती आपण पाहूयात. वैष्णवीच्या माहेरच्यांकडून लग्नामध्ये 51 तोळे हे सोनं देण्यात आलं होतं. हगवणे कुटुंबाला हुंड्यामध्ये फॉर्च्युनर गाडी देखील दिली गेली होती. 7 किलो वजनाची चांदीची ताटं आणि भांडी. अधिक महिन्यामध्ये जावयाला सोन्याची अंगठी. वैष्णवीच्या नवऱ्याला 1.5 लाखांचा मोबाईल गिफ्ट. सासरी आल्यावर प्रत्येक वेळी जावयाला 50,000 ते 1 लाख रुपये देण्यात आलेले होते. जमीन खरेदीसाठी 2 कोटींची मागणी पूर्ण न केल्यानं छळ केला. वैष्णवीच्या माहेरच्यांकडून लग्नामध्ये 51 तोळं सोनं देखील देण्यात आलं होतं.